नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा, विजयनगर, वैतागवाडी, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी आपली भुवनेश्वर गोशाळा आहे. आणि आज आपल्या भुवनेश्वर गोशाळेतील देवकी या नावाच्या गोमातेला सुंदर अशा प्रकारचं तिच्यासारखंच गोंडस वासरू झालेलं आहे. हे पाहून अतिशय आज आनंदी आनंद झालेला आहे. आणि सर्व गोभक्तांना माझी एकच विनंती आहे की श्रावण महिन्यामध्ये झालेल्या या गोंडस देवकीच्या वासराचं नाव काय ठेवायचं हे तुम्ही या ठिकाणी कॉमेंट करून नक्की सांगा. आपल्याला जेवढे काही नावं आवडतात, आठवतात, ते सर्व काही नावं तुम्ही या ठिकाणी कॉमेंट करून सांगा. मी ती सर्व नावे वाचेल, तुम्हाला प्रतिसाद देईल. आणि त्यात सर्वात सुंदर आणि सर्वात गोंडस गोड अशा प्रकारचं ज्या व्यक्तीनं नाव या ठिकाणी कॉमेंटमध्ये लिहिलेलं असेल त्या व्यक्तीचं नाव आपण नक्की गोमातेच्या वासराला ठेवू आणि तुम्हाला देखील कॉमेंट करून नक्की सांगितलं जाईल, दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगितलं जाईल. अशाच प्रकारे आपल्या भुवनेश्वर गोशाळेचे व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या भुवनेश्वर गोशाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.